अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आहे गुरुवार. सर्व गृहिणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत करतात. तर आजचा माझासुद्धा हा पहिला गुरुवार आहे. आज मी तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची हे सुद्धा दाखवणार आहे आणि मी सुद्धा आता पूजेची मांडणी करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला पूजेची मांडणी करायला अगदी सोपी जाईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. या पूजेसाठी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागेल. हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तो सर्वप्रथम तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळते, तिथून विकत घेऊन या. तर हे बघा, येथे मी चौरंग घेतला आहे. आपल्याला 11 गुरुवारची मांडणी करण्या अगोदर जागा स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही चौरंग मांडा किंवा पाट असेल तर पाट मांडला तरीही चालेल. येथे मी चौरंग मांडला आहे. यावर आपल्याला कपडा अंथरून घ्यायचा आहे. कपडा तुम्ही लाल, पिवळा कुठलाही घेतला तरी चालेल. येथे मी कपडा अंथरून घेतला आहे. आता तुम्ही जेव्हा पूजेला बसाल तेव्हा सर्व वस्तू, सर्व गोष्टी अगोदर जवळ आणून ठेवा. म्हणजे काय होईल, पूजा करताना मिनिटा मिनिटाला उठावं लागणार नाही आणि पूजासुद्धा आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करता येईल. यावर आता आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो मांडायचा आहे. 11 गुरुवारचे व्रत तुम्हाला करायचे असेल तर यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो छोटा असेल, मोठा असेल किंवा मूर्ती तुम्हाला पाहिजेच. त्याशिवाय तुम्ही ही पूजा, हे व्रत करू शकत नाही. तर येथे मी स्वामी महाराजांचा फोटो घेतला आहे. फोटो आपल्याला कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटो आपल्याला येथे मांडून घ्यायचा आहे. फोटो येथे मी मांडून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर स्वामी महाराजांना खूप आवडतं, त्यामुळे येथे मी हिना अत्तर लावून घेते. हिना अत्तर लावण्यासाठी येथे मी अशा प्रकारे कॉटन घेतला आहे, कापूस घेतला आहे. त्याला अत्तर लावून अशा प्रकारे अत्तर फोटोला लावून घ्यायचं. यानंतर आपल्याला स्वामींना गंध लावायचा आहे. तर येथे तुम्ही लाल चंदन, पिवळं चंदन, तर येथे मी केशर, अष्टगंध घेतला आहे, चंदन घेतलं आहे. हा गंध आपल्याला स्वामी महाराजांना लावून घ्यायचा आहे. ही पूजा करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. स्वामी महाराजांना हळदी कुंकू कधीही लावायचं नाही. तुम्ही पिवळं चंदन लावू शकता, लाल चंदन लावू शकता, अष्टगंध, तर हळदी कुंकू लावायचं नाही. त्यांना हळदी कुंकू चालत नाही. स्वामी महाराजांना अष्टगंधच लावायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला जप करायचा आहे.
येथे मी स्वामी महाराजांना गंध लावून घेतला आहे. स्वामी महाराजांना मी येथे हार घातला आहे. यानंतर आपल्याला बाकीची मांडणी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे घंटी असेल तर घंटी तुम्ही स्वामींच्या उजव्या हाताला ठेवायची आहे आणि शंख असेल तर शंख तुम्ही स्वामींच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. मांडणी करायला अगदी सोपी आहे. स्वामी महाराजांसाठी येथे मी पाणी ठेवलं आहे. पाणी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. स्वामी महाराजांसाठी येथे मी प्रसाद ठेवला आहे. प्रसादाला तुम्ही काही जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी मी नारळ ठेवून घेते. त्याचबरोबर स्वामींसाठी मी प्रसादाला येथे आंबा किंवा तुमच्याकडे कोणतंही जे फळ असेल ते तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे आता सध्या आंबा आहे, मी आंबा ठेवला आहे. तुम्ही कोणतेही फळ ठेवले तरी चालेल. ही श्री स्वामीचरित्र सारामृताची पोथी हा ग्रंथ आहे. ही पोथी आपल्याला वाचण्यासाठी पाहिजे असते. ही पोथी ग्रंथ म्हणा किंवा पोथी म्हणा, मी याला साईडला ठेवून घेते. यानंतर मी फुले वाहून घेते. नंतर पूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा, धूपबत्ती आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपण जो प्रसाद ठेवला आहे त्या प्रसादावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहेत. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना कधीही दाखवायचा नाही. तर येथे मी अशा प्रकारे पूजेची मांडणी केली आहे. फुले सर्व वाहून घेतली आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कोणत्याही देवाची सेवा करत असताना बडबड अजिबात करायची नाही, गप्पा करायच्या नाहीत, अजिबात गप्पा करायच्या नाहीत. तर त्या देवतांचे नामस्मरण करायचे आहे. स्वामी महाराजांना प्रसादासाठी तुम्ही घरात जे काही तुमच्या असेल ते ठेवू शकता. खडी साखर किंवा साखर ठेवली तरी चालेल, तुम्ही नुसती साखर ठेवली तरीही चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला प्रसादावर नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचे असतात. तुळशीपत्र किंवा मंजिरी नैवेद्यावर ठेवायची आहे. त्याशिवाय स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा नाही. तर येथे मी पूजेची मांडणी केली आहे. अगदी साधी आणि सोपी ही मांडणी आहे. यानंतर अगरबत्ती, धूप, दीप लावून घ्यायचा आणि न चुकता महाराजांना मुजरा करायचा आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही छोटीशी रांगोळीसुद्धा काढू शकता. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा सोडायचा ते बघूया. संकल्प हा पहिल्याच गुरुवारी सोडायचा असतो. दर गुरुवारी संकल्प सोडायचा नाही. संकल्प हा घरीच सोडतात, मंदिरात जाऊन संकल्प सोडत नाहीत. तर संकल्प कसा सोडायचा ते आपण बघूयात. संकल्प करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे, हातात पाणी घ्यायचं, त्यामध्ये अक्षदा घ्यायच्या, फुलं घ्यायचे आणि तुमच्या मनातील इच्छा आणि तुम्ही गुरुवार कशासाठी करत आहेत ते बोलायचं, तुमचं नाव घ्यायचं आणि तुमचं गोत्र घ्यायचं. आता ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप असं बोलायचं. मी हा संकल्प कशासाठी करत आहे ते बोलायचं आणि संकल्प सोडायचा, म्हणजेच हातातील पाणी प्लेटमध्ये ओतायचं, सोडून द्यायचं. झाला संकल्प करून. तर येथे माझा संकल्प सोडून झाला.
तर माझी 11 गुरुवारच्या पूजेची मांडणी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पूजेची मांडणी अगदी सोपी आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्याकडे जेवढं सामान उपलब्ध असेल त्या पद्धतीनेही पूजा करू शकता. येथे प्रसादासाठी तुम्ही काही ठेवू शकता. फळं, तुम्ही कुठलंही एक फळ ठेवू शकता आणि नारळ, खडीसाखर केंद्रात जाऊन ठेवायची आहे. तुम्ही दिवसभरात कधीही केंद्रात जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. बघा, नारळ आणि खडीसाखर का ठेवतात तुम्हाला सांगते. आपण कोणतीही एखादी सेवा करण्यासाठी सुरुवात करणार असाल तर नारळ आणि खडीसाखर ठेवून स्वामींकडे जायचे असते. तर जे नारळ खडीसाखर आहे तर ते आपल्याला सोबत घेऊन स्वामी महाराजांच्या केंद्रात जायचं आहे. ते नारळ स्वामींच्या चरणाशी ठेवायचं असतं. तर का ठेवतात नारळ आणि खडीसाखर? तर बघा, स्वामींना साकळं घालायचं असतं की आजपासून माझे दुःख हे तुमचे दुःख आहे, माझ्याकडनं माझे सर्व दुःख संकट हे तुमचे आहेत, माझ्याकडनं सर्व सर्व सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आता ज्यांच्या घराजवळ अजिबात मंदिर नसेल तर त्यांनी घरी स्वामींच्या फोटोसमोर नारळ ठेवले तरी चालेल. हे फक्त आपल्याला पहिल्याच गुरुवारी करायचे आहे. त्याचबरोबर हा दिवा तुम्ही दिवसभर अखंड लावून ठेवू शकता. आता सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला महाराजांचा जय जयकार करायचा आहे. सुरुवातीला महाराजांना मुजरा करायचा आहे. मुजरा झाल्यानंतर श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. हे अध्याय एकाच वेळेस एकाच बैठकीत वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. ही पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करून ठेवू शकता आणि शक्य झाल्यास तेव्हाच सेवा करू शकता किंवा प्रदोष काळात करू शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी पूजेची मांडणी सकाळी करून सेवा दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. बघा, माझं 1 ते 21 अध्याय वाचून झाले, माझा स्वामीचरित्र सारामृतचा पाठ पूर्ण झाला. आता शेवटी सेवा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे आणि संध्याकाळी तुम्ही जे काही स्वयंपाकघरात बनवता तो स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे मी पूजेची मांडणी केली आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर काही अडचण वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, तुम्हाला मदत करायला. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत तुमच्या शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.